नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, राज्यातील 40 तालुक्यांमध्ये गंभीर आणि मध्यम स्वरूपाचे दुष्काळ हे जाहीर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हे 40 तालुक्यांची यादी आपल्याकडे आहे, ते आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहे. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वाचा व्हिडिओ आपण सुरू करूया. या ठिकाणी जर बघितले तर नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुका जो आहे ह्या तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा तालुका बघितला तर जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका जो आहे हा मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुका जो आहे हा गंभीर स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यातील जर बघितलं तर बुलढाणा तालुका आणि लोणार तालुका जो आहे हे मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, जालना जिल्ह्यातील जे सर्वच तालुके जे आहेत हे दुष्काळ सदृश जाहीर करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जो आहे हा भोकरदन, जालना, अंबड आणि मठ्ठा हे जे तालुके आहेत हे तालुक्यामध्ये हा गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुका जो आहे आणि सोयगाव जो तालुका आहे ह्या दोन तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर, येवला असे हे तीन तालुके गंभीर स्वरूपाचे दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि पुणे जिल्ह्यातील पुणे, सासवड आणि बारामती हे तीन जिल्हे या ठिकाणी गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि शिरूर, घोडनदी आणि दौंड आणि इंदापूर जे हे तालुके आहेत हे यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि लातूर जिल्ह्यातील जो रेणापूर तालुका आहे ह्या तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामधील वडवणी, धारूर आणि जोगाई हे तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी, माळशिरस आणि सांगोला हे तीन तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि करमाळा आणि माढा हे दोन तालुक्यांचा जो समावेश आहे हा मध्यम स्वरूपाच्या दुष्काळामध्ये करण्यात आलेला आहे. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये वाशी, धाराशिव आणि लोहारा ह्या तीन तालुक्यांचा गंभीर स्वरूपाच्या दुष्काळामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये वाई, खंडाळा ह्या दोन तालुक्यांचा मध्यम स्वरूपाच्या दुष्काळामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज या तालुक्यांचा समावेश मध्यम स्वरूपाच्या दुष्काळामध्ये करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 24 तालुके जे आहेत हे गंभीर स्वरूपाच्या दुष्काळामध्ये आणि 16 तालुके जे आहेत हे मध्यम स्वरूपाच्या दुष्काळामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील 40 तालुक्यामध्ये हा गंभीर आणि मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितले तर येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून जर काही निष्ठा अनुदान या ठिकाणी देण्याचे पॅकेज जे दिले तर या ठिकाणी लवकरात लवकर हे जे दुष्काळ जाहीर करण्यात आलेले तालुके आहे या तालुक्यांना हे लवकरात लवकर हे निष्ठा अनुदान वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती होती, तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, लवकरात लवकर याबद्दल GR देखील काढण्यात येणार आहे. मित्रांनो, लवकरात लवकर जर या ठिकाणी निष्ठा अनुदान वाटप करण्याची जर माहिती आपल्याला मिळाली तर आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न लवकरात लवकर करूया. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.